कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. जगबुडी नदी पूर परिस्थिती नियंत्रणात, 4 तासात 1.90 मीटरने ओसरली पाणी पातळी. विशाल परब यांचे भाजपमध्ये पुनरागमन, कोकणात भाजप नंबर 1 करण्याचा संकल्प. सिडकोची महालॉटरी लवकरच जाहीर होणार, परवडणाऱ्या किमतींसाठी सरकारची बैठक. आणि दापोलीच्या सुपुत्राचा राष्ट्रीय यशाचा धडाका, मिस्टर इंडिया बॉडी बिल्डिंग स्पर्धेत रौप्य पदक. पाहुयात सविस्तर वृत्त. खेडमध्ये गेल्या 5 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे जगबुडी नदीचा जलस्तर धोक्याच्या पातळीवर गेला होता. बुधवारी सकाळी 7.90 मीटरपर्यंत पाणी वाढल्यानं पुराचा गंभीर धोका निर्माण झाला होता. मात्र दुपारपासून पावसाने विश्रांती घेतल्याने अवघ्या 4 तासात नदीची पाणी पातळी तब्बल 1.90 मीटरने खाली आली. दुपारी 3 वाजता जलस्तर 6.10 मीटरवर आला, तर सायंकाळी 4 वाजता 6 मीटरवर स्थिरावला. या घटनेमुळे प्रशासन आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. सह्याद्री पट्ट्यात पाऊस ओसरल्यानं पूरस्थिती कमी होण्यास मदत झाली. तरीही प्रशासन सतर्क असून नागरिकांनी नदीकाठच्या भागात अनावश्यक हालचाल करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. पुढील काही तास पावसाचा जोर कमी राहील असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. पेण तालुक्यातील JSW कंपनीच्या फेज 3 प्रकल्पाला ग्रामस्थांचा वाढता पाठिंबा मिळत आहे. 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत माजी सरपंच राजेश मोकल, उद्योजक अनिल म्हात्रे, तुळशीदास कोठेकर, माजी सरपंच मनोहर कोळी यांसह ग्रामस्थांनी प्रकल्पाच्या बाजूने ठाम भूमिका घेतली आहे. यावेळी समाजसेवक महेश म्हात्रे, हेमंत पाटील, धनाजी नाईक, विजय गायकवाड, भरत म्हात्रे, मिथुन पाटील आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांच्या समर्थनामुळे येणाऱ्या जनसुनावणीला अधिक महत्त्व प्राप्त झालं असून प्रकल्प विस्तारीकरणाला गती मिळण्याची शक्यता वर्तवली जाते.
आज आमची समाज, आदिवासी समाज, वावे आदिवासीवाडी, इंदिरानगरवाडी व डोलवे आदिवासीवाडी व बुद्धवाडी या इकडे तिकडं भटकट असताना मोलमजुरीसाठी तरीसुद्धा हा प्रकल्प आल्यापासून आमचा समाज एवढं सुधारलं आहे की ज्याला जेवायला भेटत नव्हतं तो व्यवस्थित जेवतो, गाडी घोडे घेऊन येतो आणि कंपनीचा वेस्ट मटेरियल आल्यानंतर आमचा समाज तिथं जाऊन भंगार गोळा करून मुलांना पोटभर घालतो खायला आणि व्यवस्थित आम्ही पूर्ण वाडे आमची कंपनीचे सपोर्टिंग आहे.
मग जे वैशाली पाटील बोलतात की अन्याय होतोय आदिवासी समाजावर, ह्याच्याविषयी काय आपलं मत आहे?
त्यांना काय कळणार आहे, ते राहतात कुठं पेणला, मी इथं प्रकल्पामध्ये वडखळला राहतो, तर आम्हाला कळतंय ना आदिवासींना काय मोलमजुरी भेटतोय की नाही भेटतोय ते.
कारण की ह्या विरोध का नको, कारण त्याची मागची कारणं सुद्धा शोधली. कोणी येतोय कुठे काही सांगतोय, अरे विकासाच्या नावाच्या खाली ज्या काही गोष्टी होतात त्या विकासाच्या गोष्टीला कुठेही आडपण्याचं धोरण या ठिकाणी नाहीये त्यांचा. आणि ह्या करत असताना आमच्या इथं भौगोलिक परिस्थिती पाहिली, भौगोलिक परिस्थिती पाहत असताना काय की शेती ज्यावेळेस आमच्या इथं होते पाण्याखाली शेती जाते. ज्यावेळेस JSW सारखा प्लांट आमच्या त्या ठिकाणी आला त्यावेळी आमच्या इथल्या असणारे शेतकरी जो वार्षिक दरडोई जो उत्पन्न घेत होता त्या वार्षिक उत्पन्नाच्या दरडोईमध्ये या ठिकाणी उत्पन्नात वाढ झालेला आहे. आता या ठिकाणी शैक्षणिक जो आमच्या JSWच्या मार्फत झालं ते उल्लेखनीय कामगार आहे. आदिवासी पाड्यांचे रस्ते सुधारले गेले, त्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे. या ठिकाणी त्यांना स्वतःला रोजगार उपलब्ध झाला. या ठिकाणी आमच्यासारखे असे सुशिक्षित अनेक तरुण बेरोजगार आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे, नोकऱ्या झालेल्या आहेत. मग कुठल्या अर्थाने हा जो JSWचा प्लांट जो नवीन येतोय तो कुठल्या अर्थाने विनाशकारी आहे याचा सुद्धा मागमूस होणं गरजेचं आहे. कारण की आमच्यासारखे ज्यावेळी सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय त्याचा मागचा सर्वात मोठं कारण आहे की हा जो येणार JSWचा जो प्लांट आहे तो आमच्यासाठी विनाशकारी नाही आहे. तुरळक गोष्टी असतील शासनाच्या मार्फत तर त्याही JSWच्या जे आमचे संबंधित प्रतिनिधी आहेत तर त्या त्यांच्या संबंध वारंवार संबंधितांशी चर्चा करून हे जे काय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जे काय अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी ते तत्पर आहेत. आणि त्याच्याच अनुषंगाने त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण या ठिकाणी प्रोजेक्टला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आमच्या सर्वांच्या मतीने सांगतो की आम्हाला कुठल्याही प्रकारचा हा प्रोजेक्ट हातातून घालवायचा नाही, कारण की आमची प्रगती येणाऱ्या काळातली काळाची ओळख आहे, गरज आहे. त्यासाठी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय आणि आम्ही सर्व JSW प्रशासनाच्या सोबत आहेत.
नवी मुंबईत घर घेण्याचं सर्वसामान्यांचं स्वप्न आता प्रत्यक्षात येण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे. सिडको लवकरच महालॉटरी जाहीर करण्याच्या तयारीत असून या लॉटरीत हजारो कुटुंबांना परवडणाऱ्या दरात घरं मिळण्याची संधी मिळणार आहे. सध्या घरांच्या गगनाला भिडलेल्या किमतींमुळे अनेकांचं स्वप्न अपूर्ण राहत आहे. म्हाडा आणि सिडकोतर्फे घरं बांधली जात असली तरी लाखो अर्जदारांतून फक्त काहींनाच संधी मिळते. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीत घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय होऊ शकतो. जर सकारात्मक निर्णय झाला तर सिडकोची जम्बो लॉटरी जाहीर होऊन हजारो नागरिकांना स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याची सुवर्णसंधी मिळेल.
त्याबद्दल विधान हाऊसच्या वेळी विधान भवनात सुद्धा ते सन्माननीय मंत्री मोदयांनी ते आश्वासन दिलेलाच आहे की ते माननीय उपमुख्यमंत्री मोदींकडे बैठक घेण्यात येईल. आम्ही सुद्धा लवकरात लवकर बैठक घेऊन त्याबद्दल शासन निश्चितपणे एक चांगला तोडगा यामध्ये काढेल. एक वेळ सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदींच्या अध्यक्षतेखाली बैठक झाल्याच्या नंतर आपण या आठवड्यासाठी प्रयत्न करणारच आहोत त्यांच्याकडे.
लॉटरी पुढचे कधी निघणार आहे?
लवकर एक वेळी याचा तोडगा निघाल्याच्या नंतर आमची पूर्ण तयारी आहे, लॉटरी आपला लवकर लवकर निघाल.
गणेशोत्सवामध्ये अपेक्षित आहे.
अरे, गणेश उत्सव आता 4 दिवसावर आहे.
शासन निर्णयाप्रमाणे असणारच आहे ते चालेल.
पण सर, भरमसाठ एवढ्या किमती वाढलेल्या आहेत.
भरमसाठ किमतीच्या जसं मी म्हटलं तर 25 लाखापर्यंत सुद्धा या ठिकाणी घर आहे, तुमच्या तळोजामध्येच आहे. हा थोडा लोकेशन आणि साईजप्रमाणे व्हॅरी करतोच, कारण काय जसं आता मुंबईमध्ये तुम्ही लोकेशन कोणती आहे, लोकेशन जर चांगली झाली तो घर वाटतो. पण एक गोष्टी लक्षात घ्या, आमच्या घराच्या किंमत मार्केटच्या कमीच असणार आणि दुसरं आमच्या घराची क्वालिटी जर बघितली तर प्रायव्हेटपेक्षाही क्वालिटी चांगली आहे, असं सारखी या ठिकाणी परिस्थिती आहे. आणि त्याच्यासोबत आपण ओपन स्पेस, पार्किंग हे सर्व व्यवस्था तुम्ही आमच्या कुठेही जायच्या तो आपल्या ते आपला बामणडोंगरी जा, तारघर जा, कुठेही असेल तुम्ही घर पाहिले त्यांची अतिशय चांगली क्वालिटी आपण या ठिकाणी मेंटेन करण्यात आलेली आहे.
म्हाडाच्या तुलनेत तफावत खूप आहे तर कमी.
नाही, मी जसं तुम्हाला म्हटलं की फायनली हा सर्व लोकेशनवरच असतेच. आता तुम्ही मुंबईला एक वेळी बोरिवलीच्या घराची किंमत आणि मरीन ड्राईव्हच्या घराची किंमतमध्ये भरपूर आहे. जसं आज तुम्ही म्हटलं खारघराचाच आहे, खारघर एक प्राईम लोकेशनसारखीच आहे, पण तुम्ही आता याला तळोजाला बघितलं, तळोजाला तुम्हाला एक 25 लाखपर्यंत सुद्धाच किंमत आहे. तर फायनली लोकेशन स्पेसिफिक असणारच आहे त्यालाच.
सर, तुम्ही वेगळ्या प्रश्नाची उत्तर देताय म्हणून.
जसं म्हटलं की जो टेंडरची प्रक्रिया सुरू केली होती ती अगोदर झालेली आहे, त्याचे नंतरच एक महिन्यानंतरच राज्य शासनाने मान्यता दिलेलीच आहे, पण त्याची आपण पुढची प्रक्रिया आपण केलेली नाही आहे.
नाही, पण सर, तो अंतिम फायनल.
प्रमाणेच आपण कारवाई करणारच आहोत.
सिंधुदुर्गमध्ये भाजप नेते विशाल परब यांनी पक्षाविषयी आपली ठाम भूमिका स्पष्ट केली आहे. मी पूर्वी भारतीय जनता पक्षात होतो आणि आता आयुष्याच्या शेवटपर्यंत भाजपमध्येच राहणार आहे. कोकणात भाजपला एक नंबरवर ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असं त्यांनी जाहीर करत अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं.
भारतीय जनता पक्षामध्ये यापूर्वी सुद्धा मी होतो, मधल्या काळामध्ये पण होतो आणि ह्याच्या पुढे आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भारतीय जनता पक्षामध्येच आपण असणार आहोत. भारतीय जनता पक्ष हा महासागर आहे आणि या महासागरामधला एक छोटासा कार्यकर्ता विशाल प्रभाकर परब आज मी या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर बसलेलो आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि जगामध्ये आपल्या या पक्षाचा नंबर 1 लागतोय, देशामध्ये 1 नंबरचा आहे, राज्यामध्ये 1 नंबर आहे आणि कोकणात, तळ कोकणात भारतीय जनता पक्ष 1 नंबर करण्यासाठी आजही 1 नंबर आहे, पण तो टिकवण्यासाठी माझ्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता कार्य करणार आहे. या ठिकाणी आपण काहीतरी चांगलं कार्य केलं पाहिजे. माणसाने जन्म घेतल्यानंतर चांगलं कार्य केलं तर परमेश्वराकडे त्याची गिनती होते. त्याप्रमाणे या मतदारसंघात चांगले रोजगाराचे प्रकल्प किंवा हॉस्पिटल किंवा चांगल्या गोष्टी आपण करूया. आपण स्पर्धा आपल्या माणसाशी करतोय, आपण आपल्याबरोबर माणसाबरोबर भांडत राहतो, त्यापेक्षा मला असं वाटतंय, माझा जो विचार आहे तो मी पहिल्या दिवशी पण त्यावेळी पण मी हेच सांगितलं की आपण आपापसात न भांडता आपली स्पर्धा कोणाशी असली पाहिजे, पुणे मुंबईशी असली पाहिजे, आपली स्पर्धा बाहेरच्या देशाशी असली पाहिजे, बाहेरच्या राज्याशी असली पाहिजे. तर ही स्पर्धा म्हणजे काय, तर या ठिकाणी चांगले चांगले प्रकल्प आणि आपली तरुण मुलं जी बाहेरच्या राज्यात चालली आहेत, गोव्यात चालली, पुणे मुंबई गोवा, तर ही थांबून आपली मुलं याच ठिकाणी कामधंदा बिझनेस त्यांना मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी माझ्यासारखा एक तरुण माझ्या वरिष्ठ सर्व महायुतीच्या म्हणा किंवा सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा राणे साहेब या सर्वांना विचारून मी या ठिकाणी एक काही प्रोजेक्ट म्हणा किंवा काही गोष्टी आहेत ते हळूहळू आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही कार्य करत राहू. हो, एखादा चांगला व्यक्ती असतो त्याला सगळ्या बाजूने मागणी असतेच ना, ती मागणी असणारच, ती मागणी होतीच. परंतु मी शिलेदार भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, ज्याच्या मनात तनात धनात सर्वत्र भारतीय जनता पक्ष आहे, तो माणूस आजूबाजूला कुठे जाणार नाही. आणि सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी आम्हाला एक शिकवलेलं आहे की कार्यकर्ता कसा घडावा. <clears throat> मला काहीतरी मोठं काहीतरी द्या म्हणून मी मागून मी मोठा होणार नाही, पण मी माझं कार्य आणि माझी रेषा मोठी करून दाखवली तरच आपलं कार्य लोकांपर्यंत पोहोचतं आणि वरिष्ठ आपली त्याची दाद.
राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांनी लंडनमधील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानावर सपत्नीक भेट देत राज्यघटनाकारांना अभिवादन केलंय. आंबेडकरांनी लंडनमध्ये वास्तव्यास असताना जेथे शिक्षण घेतलं त्या निवासस्थानाचे संग्रहालयात रूपांतर करण्यात आले आहे. या संग्रहालयात बाबासाहेबांचे शिक्षण, संघर्ष आणि विचारधारा यांचा ठसा उमटलेला असून तेथील दर्शन घेऊन तटकरे दाम्पत्यांनी आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे. दापोली तालुक्यातील मांदिवली गावाचा सुपुत्र राहुल मोहन इंदुलकर याने पुन्हा एकदा कर्तृत्वाने गावाचं नाव देशभरात उज्ज्वल केलंय. 19 ऑगस्ट रोजी बंगळुरू येथे झालेल्या मिस्टर इंडिया राष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेत राहुलने रौप्य पदक पटकावत मोठं यश संपादन केलंय. अथक परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर मिळवलेलं हे यश आता त्याला वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करण्याची संधी देणार आहे. राहुल सध्या मुंबई पोलीस दलात ताडदेव पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. याआधीही 28 जून रोजी केरळमध्ये झालेल्या राष्ट्रीय आर्म रेसलिंग स्पर्धेत त्याने 2 कांस्य पदक जिंकली होती. अशा दुहेरी यशामुळे दापोलीसह रत्नागिरी जिल्ह्याचा आणि मुंबई पोलीस दलाचाही गौरव राष्ट्रीय स्तरावर वाढला आहे. राहुलच्या आगामी आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी सर्वत्र शुभेच्छांचा वर्षाव होतो आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.